नमस्कार मैत्रिणींनो, Sasu Sun Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या नवरात्री सुरू आहे आणि नवरात्रीच्या माझ्या सर्व व्ह्युअर्सना खूप खूप शुभेच्छा. आपण आज पारंपरिक पद्धतीने गुळाच्या कडाकण्या पाहणार आहोत. कडाकणी कशी असावी तर ती अगदी खुसखुशीत कुरकुरीत असते आणि जर आपण गुळाच्या कडाकण्या केल्या तर त्या पौष्टिक होतात आणि लहानांपासून सर्वांना ह्या आरोग्यदायी असतात कडाकण्या, कारण त्यामध्ये आपण गूळ घातलेला असतो. चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. गुळाच्या कडाकणीचं आता इथं आपण साहित्य पाहून घेऊया. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी एकाच वाटीने प्रमाणात घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी बेसन घेतलंय म्हणजे डाळीचं पीठ घेतलंय आणि 1-2 टेबलस्पून रवा घेतलाय. रवा बारीकच घ्यायचा आहे आणि जरी मोठा रवा असेल तरीसुद्धा थोडा मिक्सरला काढून घेतला तरी चालेल. आणि या एवढ्या 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी वगैरे आपल्याला गूळ हा अर्धी वाटी घ्यायचा आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडा किंचित जास्त घेतला तरी चालेल जर तुम्ही गोड कडाकण्या खात असाल तर, पण त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि इथं पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी पाणी घेतलंय, सुंठ पावडर घेतली आहे, थोडंसं जायफळ घेतलंय आणि मोहन घालण्यासाठी आपण इथं 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि वेलची पावडर घेतलेलं आहे आणि चवीपुरतं इथं आपण मीठ घेणार आहोत. हे सगळं साहित्य आपण गुळाच्या कडाकण्या करण्यासाठी घेतलंय. कडाकण्याची कणिक मळण्या अगोदर आपण इथं गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. फक्त गरम पाण्यामध्ये गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे करायचा नाहीये. आता यामध्ये आपण जो सगळा गूळ घेतलाय तो सगळा गूळ टाकून घेते आणि त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकून घेते. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे आपल्याला गरम पाण्यामध्ये. इथं गूळ पटकन सगळा विरघळला गेलाय. मी चिरून घेतला होता गूळ, चेचून जरी गूळ घेतला तरी चालेल, म्हणजे काय होतं पटकन विरघळला जातो पाण्यामध्ये टाकल्यावर. आता या गुळाचं हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. गुळाचं पाणी आपलं थंड होतंय तोपर्यंत ही तयारी करून ठेवूया आपण. आता हे जी काही आपण पिठं घेतली आहेत ती सगळी एकामध्ये परातीमध्ये मी काढून घेते. मी ही चाळून घेतलेली आहेत पिठं अगोदरच. आता हे 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी आपण इथं बेसन घेतलंय, आणि अगदी 2 चमचे, मोठे 2 चमचे म्हणजे पोहे खायचा जो मोठा चमचा असतो त्याने 2 चमचे मी इथं रवा घेतलाय. रव्यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा छान येतो. आता हे सगळं अगोदर आता आपण मिक्स करून घेऊया. आता या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकूया, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला जर मीठ टाकलं त्याची चव अतिशय चांगली येते. थोडंसं मीठ टाकायचं. आपण चपाती करतो त्याला जसं मीठ टाकतो तसं तेवढं नाही टाकायचं. आता यामध्ये मी एक अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे. इथंही एक चमचा, छोटा एक चमचा सुंठ पावडर घेतली. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं छान एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला आपण जे तेल घेतले 2 चमचे, त्याचं कडकडीत तेलाचं चांगलं मोहन करून घालायचं आहे. आता आपण तेल गरम करून घेऊया. यामध्ये थोडंसं जायफळ खिसून टाकते. जायफळाने चव खूप छान चांगली येते कडाकणीला. पावच तुकडा घेतलाय जायफळचा, जास्त नाही घेतला. आपण जे आता तेल गरम करून घेतलंय ते टाकून घेते. आता गरम तेल टाकलंय, आपला हात भाजू शकतो, त्यामुळे थोडंसं अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊया आणि मगच पिठात हात घालूया. आता जे आपण मोहन घातले तेलाचं ते सगळं पिठाला चांगलं सगळ्या बाजूनी चोळून घेऊया. सगळीकडे लागलं गेलं पाहिजे ते मोहन. गुळाचं पाणी आपलं थंड झालंय आणि ते मी गाळून पण घेतलंय. आता यामध्ये जसं लागेल तसं गुळाचं पाणी टाकून आपल्याला हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीची कणिक मळतो तसा मऊ वगैरे गोळा बिलकुल पण मळायचा नाही. पुरीला जसा मळतो तसा घट्ट मळून घेऊया गोळा. आता हा एक वाटी आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं, त्याचं एक वाटी बरोबर गुळाचं पाणी तयार झालं होतं, ते आता यामध्ये घातलंय सगळं. आता हे सगळं ते पाणी संपलंय. आता जर अजून आपल्याला पाणी हवं असेल तर साधं पाणी आपण घालून पुढं आणि कणिक मळून घेऊया. थोडंसं जसं लागेल तसं पाणी टाकायचं आणि घट्ट गोळा मळून घेऊया.
हे बघा, इथं हा गोळा मी असा घट्टसर मळून घेतलाय. आता याला एक अर्धा तास आपण रेस्टला ठेवूया. आपण रेस्टला ठेवल्यामुळं काय होईल, कणिक चांगली आणि त्यामध्ये आपण रवा पण टाकलाय, त्यामुळे ते चांगलं भिजलं जाईल. त्यासाठी आपण एक अर्धा तास रेस्टला ठेवूया गोळा. एक अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर हे बघा, ही कणिक छान अशी भिजली आहे, पण अशी अजून घट्टच आहे चांगली. आता याला आपण काय करायचं आहे, याला आपण आता या कणकीला चांगलं चेचून घ्यायचं आहे. खलबत्त्याचा या बत्ता असा घ्यायचा आणि बत्त्याने चांगली अशी कणिकी चेचून घ्यायची. मी सगळी व्यवस्थित अशी आता ही कणिक चेचून घेते अगोदर. चांगले 2 ते 3 मिनटं ही चांगली कणिक मी चेचून घेतले. चेचल्यामुळं काय होतं, कणिक चांगली एकजीव होते आणि त्याला छान असा मऊसूदपणा येतो. आणि याला तेल किंवा पाणी काही न लावता अशीच ही कणिक आपल्याला चेचून घ्यायची आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊया. छोटे छोटेच करायचे गोळे, खूप मोठे नाही करायचे, कारण आपल्याला कडाकणी जी आहे ही अगदी खूप पातळ लाटायची असते, त्यामुळे गोळे छोटे छोटे करून घेऊया. हा असा एक गोळा एवढा गोळा करून घ्यायचा. आता बाकीचे पण राहिलेले मी याचे गोळे करून घेते. इथं गोळे करून तयार झालेले आहे. आता हे गोळे झाकून ठेवणार आहे आणि जसे लागतील तसे एक एक घेऊन मी लाटून घेणार आहे. हे गोळे झाकूनच ठेवायचे, नाहीतर मग सुकल्यासारखे होतात. तेवढ्या पिठामध्ये आपण जे 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलं होतं, त्यामध्ये हे एकूण 30 गोळे तयार झालेत. चला तर आता आपण इथं आता लाटून घ्यायला सुरुवात करते मी. आता इथं आपण लाटून घ्यायला सुरुवात करूया. थोडंसं पीठ लावायचं, पण खूप पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलात सगळं ते पीठ जळून जातं, तेल खराब होतं मग सगळं आपलं. आणि हे असं पीठ घट्टच पाहिजे, म्हणजे आपल्याला हवं तेवढं पातळ लाटता येतं. जर तुम्ही कणिक जर मऊ मळली तर तुम्हाला पाहिजे तसं पातळ पारी लाटता येणार नाही बिलकुल पण. असं छान अगदी पातळ एकदम लाटून घेऊया.
या अशा जरी तुम्ही लाटून घेतल्या तरी चालेल, पण जर तुम्हाला अगदी गोल हवे असतील कडाकण्या तर मग एखादा डबा वगैरे घेऊन, नाहीतर डब्याचं झाकण वगैरे घेऊन त्याने कट करून आकार पाडून घ्यायचा. नाहीतर हल्ली कटर मिळतंच कडाकणीचं, ते जरी वापरलं तरी चालेल. हे बघा, अगदी आपण असं अगदी छान पातळ, अगदी पातळ लाटून घेतलेले. असं तर मी सगळे गोळे लाटून घेते. आता या कडाकण्या अगदी गोलच झाल्यात, काही याला कटरनी मला म्हणजे कट करायची गरज नाही आहे, तशी काही गरज वाटत नाही, अगदीच काही ओबडधोबड नाही झाल्या, कारण पीठ आपलं छान भिजलं पण गेले आणि चेचल्यामुळं छान अगदी त्याला मऊसूत आणि एकसारखेपणा आलाय. हे बघा, ही सुद्धा कडाकणी आपली पातळ अगदी छान लाटून झाले. आता एक थोड्याशा लाटून घेते आणि मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलंय. आता एक एक कडाकणी आपण तळून घेऊया. तेलामध्ये अगदी हळूच सोडायच्या. इथे गॅस मी मिडियमच ठेवलेला आहे, खूप मोठा गॅस मी ठेवलेला नाहीये, मिडियम गॅस ठेवलाय. याला कलर जर तुम्हाला असं पिवळसर जर हवा असेल तर त्यामध्ये ज्यावेळा आपण कणिक मळतो त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, एक पाव चमचा. ही तळली गेली, आता ही काढून घेऊया आणि दुसरे टाकून घेऊया. आता या तेलात सोडल्या कडाकण्या की पटकन लालसर होतात, त्यामुळं खूप गॅस मोठा ठेवायचा नाही बिलकुल पण. मीडियम आचेवरच आपल्याला या कडाकण्या तळून घ्यायचे. आपल्या कडाकण्या इथं करून झालेल्या आहेत. तुम्ही या पाहू शकता, अगदी पातळ आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत कडाकणी तयार झालेली आहे. हे बघा, ही मोडूनही दाखवते मी तुम्हाला. अगदी अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे, इथं पाहू शकता. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.